तू जे प्रश्न केला ना आता की अपयश काय येतो, ऐकूया आपण ते पण. तर अपयशाचं मुख्य कारण माहिती काय असतं? आपला स्वतःचं मन. म्हणून मनावर ताबा ठेवा तुम्ही साधारण, कारण आपण मनात जे विचार करतो तेच घडतं साधारण. कारण विचारांमध्ये खूप ताकद असते. यासाठी आपले विचार नेहमी कसे आहेत, चांगले आहेत की वाईट, याच्यावरती ताबा ठेवा साधारण. जर वाईट विचार येत असाल तुमच्या मनामध्ये त्याला बदला. कारण जे तुम्ही आज आहात, आज तुम्ही इथे जे आहात ना सर्व लोक, ते फक्त तुमच्या विचारांमुळे साधारण. माहिती आहे, control your thought, control your life. समजलं आता? तुमची लाईफ तुम्हीच घडवतात, ते डिपेंड करतं तुमच्या विचारांवरती. म्हणून तुमचे विचार आधी चेक करा, तुमचे विचार बदला आधी, तुमचं आयुष्यही बदलून जाईल. आपण जर निगेटिव्ह विचार केला ना, सगळं निगेटिव्ह घडतो. आपण जर पॉझिटिव्ह विचार केला ना, सर्व पॉझिटिव्ह घडतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण जे विचार करतोय ना त्याच्यावर ताबा ठेवा. हे बघा, हे विचार योग्य आहेत का? ठीक आहे. त्यामुळे मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, असं का म्हटले गेलेले, हेच कारण त्याचं. मनावर ताबा, त्याचा स्वतःच्या आयुष्यावर ताबा असतो साधारण. त्यामुळे तुम्हाला यश प्राप्त करायचं तर नेहमी सकारात्मक विचार करा, यशाबद्दल विचार करा तुम्ही साधारण, अपयशाबद्दल नाही. आपण जे विचार करतो तेच प्राप्त होतं आपल्याला, म्हणून विचार बदला. समजलं आता?